सध्या तंत्रज्ञानाचे युग असून जगभरामध्ये प्रत्येक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाने शिरकाव केला असून या तंत्रज्ञानामुळे आता कुशल आणि प्रशिक्षित मनुष्यबळाची आवश्यकता मोठ्या प्रमाणावर भासू लागली आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील कौशल्य जर व्यक्तींनी आत्मसात केले तर त्याला नक्कीच चांगल्या पगाराची नोकरी मिळणे देखील आता शक्य झालेले आहे. या आधुनिक जगामध्ये जगताना असे कोणते ट्रेनिंग आहे जे घेतल्यानंतर तुम्हाला चांगली कमाई करण्याचा मार्ग उपलब्ध होईल? कोणत्या क्षेत्रामध्ये ही ट्रेनिंग फायद्याची ठरेल? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्याला माहीत आहे की ड्रोनचा वापर आता बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होऊ लागला असून कृषी क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर ड्रोनचा वापर वाढताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत या क्षेत्रातील कुशल मनुष्यबळाची आवश्यकता निश्चित भासणार आहे. त्यामुळे यात ड्रोन पायलट म्हणजेच ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण खूप महत्त्वाचे असून अशा प्रकारच्या प्रशिक्षण देणाऱ्या संस्था देखील आता देशात उघडल्या जात आहेत. अशा संस्थांच्या माध्यमातून 2 किलोपासून ते 25 किलो आणि त्यापेक्षा अधिक वजनाचे ड्रोन उडवण्याचे ट्रेनिंग दिले जात आहे. एवढेच नाही तर अशा पद्धतीने जर तुम्ही देखील ड्रोन उडवण्याची ट्रेनिंग घेतली तर व्यावसायिकदृष्ट्या प्रशिक्षित पायलट्सना अमेरिका तसेच ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये देखील नोकरी मिळवता येणे शक्य आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे 10वी पास असलेले कुठलीही व्यक्ती ड्रोन उडवण्याचे कमर्शियल ट्रेनिंग घेऊ शकतो आणि त्याला त्यानंतर सुरुवातीला 20,000 रुपये ते 1 लाख रुपयांपर्यंत महिन्याची नोकरी देशात आणि दुसऱ्या देशामध्ये मिळणे शक्य आहे. सध्या या क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते जगभरातील ड्रोन इंडस्ट्री सतत वाढताना दिसून येत असून विविध प्रकारचे सर्वेक्षण, आपत्ती व्यवस्थापन तसेच शेतीसारख्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या कामांकरता आता ड्रोनचा वापर वाढला आहे आणि त्यामुळे आता ट्रेन अशा ड्रोन चालकांची गरज मोठ्या प्रमाणावर भासत आहे. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून देखील अशा ट्रेनिंग कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देण्यात येत आहे. ड्रोन उडवण्यासाठी कमर्शियल ट्रेनिंग प्राप्त केल्यानंतर DGCAकडून एक प्रमाणपत्र जारी केले जाते. त्यामागील प्रमुख कारण म्हणजे प्रत्येक ड्रोनला एक UIN number दिला असतो आणि त्या ड्रोनला उडवण्यासाठी कमर्शियल पायलटची गरज भासते. म्हणजे जसे एखादे वाहन चालवण्यासाठी लायसन्स धारकाची गरज भासते, अगदी त्याचप्रमाणे ड्रोन उडवण्यासाठी देखील कमर्शियल पायलटची आवश्यकता असते. खरे पाहायचे गेले तर ड्रोन ट्रेनिंग अशा व्यक्तींना आवश्यक आहे ज्यांना त्यापासून कोणत्याही प्रकारचे उत्पन्न मिळत आहे. अशा उत्पन्न मिळत असलेल्या व्यक्तींसाठी ही ट्रेनिंग अनिवार्य आहे. परंतु जर काही व्यक्ती लहान आकाराचे ड्रोन एक आवड म्हणून उडवत असतील तर त्यांच्यासाठी ही ट्रेनिंग आवश्यक नाही. सरकारने याबाबत 2021मध्ये जे ड्रोन नियम जारी केले आहेत त्यानुसार कमर्शियल ड्रोनच्या वापरासाठी ड्रोन उडवण्याची ट्रेनिंग आवश्यक करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर हे कौशल्य कोणी व्यक्तीने आत्मसात केले तर त्याला नक्कीच भविष्यात त्याचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.